असं करून आज सनसेट होणार आणि आपल्या लाईफमधला अजून एक दिवस कमी होणार. व्ह्यूच व्ह्यू भारी.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज कंटिन्यू दुसरा दिवस आहे, आम्ही सेलिंगवरती आणि जस्ट आम्ही किश आयलंड आहे ना, त्याच्याकडे पोहोचलो. ऑलमोस्ट नेटवर्क आला आहे, पण सध्या नेट नाही ऑन करत आहे. पण काय माहिती नाही, रिचार्ज आहे नाही रिचार्ज आहे, त्याच्यामुळे नाईट हे केलेलं बरं आहे. सकाळपर्यंत होऊन जाईल मग रिचार्ज. तर हा किश आयलंड आहे आणि आम्ही जस्ट किश आयलंड क्रॉस करतोय. त्याच्यानंतर असं आहे की पुन्हा नेटवर्क जाईल, म्हणून रिचार्ज करून फायदा नाही. जेव्हा प्रॉपरली इराणमध्ये टच होईल तेव्हाच आपण रिचार्ज करू. तोपर्यंत वेट करूया काय ते, आणि तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
2 hours later.
रात्रीचे 4 वाजले आणि भरपूर म्हणजे भरपूर भूक लागली होती, म्हणून आलो मेसरूममध्ये. काय बनवायची इच्छा तर नाही आहे, म्हणून जे थोडं होतं बाकी जे रात्री जेवणासाठी होतं तेच खातो आता. एक रोटी घेतलाय, फटाफट खातोय आणि पुन्हा इंजिन रूममध्ये धावत जातोय जरा. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर जस्ट आलो आहे वॉचवरनं. भरपूर म्हणजे भरपूर झोप आला आहे. इंजिन रूममध्ये झोपलो होतो मी अर्धा तास, पुढं आलो पटापट आणि जस्ट आपल्याला नेटवर्कसुद्धा आला आहे आता. आणि आयलँड, इराण सर्व आता एकत्र येत आहेत. तर चला फ्रेश होतोय आणि लगेच झोपतोय, कारण भरपूर म्हणजे भरपूर झोप आली आपल्याला. चला bye bye.
2 hours later.
Actually असं आहे मित्रांनो की प्रत्येकी 24 तासानंतर साऊंडिंग घ्यावे लागते. तर असं आहे की परफेक्ट माझ्याच वॉचला आला आहे साऊंडिंग घेण्यासाठी 12 वाजता. त्यामुळे जर साऊंडिंग वगैरे घेतले, आता जातो जेवायला, कारण भरपूर भूक लागली आहे. कारण 6 वाजता वॉचवर येऊन लगेच झोपलो होतं, काहीच न खाता पिता. तर फटाफट जातो आता. चला. Sounding too much, sounding too much. Voice, voice sir. हाँ.
काय व्ह्यू वाटतो मित्रांनो, फुल एकदम रेगिस्तानची फिलिंग, पूर्ण डोंगरच डोंगर आणि हा समुद्र भारी एकदम, म्हणजे एकदम भारी वाटतंय. तर हे दोन फिशिंगचे छोटे हे आल्यात, आता आमच्याच बाजूने आल्यात, का आल्यात का माहिती नाही आहे. बघू काय ते, समोरून समोरून कट मारेल तर बघूया शिपच्या. त्याने तर मागच्याने स्लो केलाय, पण हा पुढचा स्लो करायला तयार नाही आहे. मागचा बघा त्याने स्लो केलाय, तो आमच्या मागून जाईल पण हा पुढूनच जाईल आमच्या. ॲक्च्युली असं आहे की आत्ताच म्हणजे 2 दिवसा अगोदर जेव्हा आम्ही दुबईला होते तेव्हा यांच्या जोडीला खूप मोठा म्हणजे सीन झाला मित्रांनो. जे लॉन्च असतात ना, लॉन्च लाकडाचे, जे दुबईवरनं इराणला आयात निर्यात करत आहेत, त्यांनी म्हणजे 5 जण होते त्या या छोट्याशा नावमध्ये, तर ते याला येऊन ठोकले आणि ते पूर्ण पाण्यामध्ये हे झाले आणि ऑफ झालेत ते चारीच्या चार जण. खूप वाईट झालं त्यांच्या जोडीला सुद्धा.
चला तर जस्ट वॉचवरती आहे आणि आलोय सनसेटचा व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी. 5 वाजल्यात आणि सनसेट होत आहे आता, तर विचार केला जातोय थोडा सनसेटचा व्ह्यू कॅप्चर असं करून आज सनसेट होणार आणि आपल्या लाईफमधला अजून एक दिवस कमी होणार. व्ह्यूच व्ह्यू भारी वाटतोय सनसेटचा. ही अजून एक आमच्या मागून शिप येत आहे. चला तर जातो इंजिन रूममध्ये. एक तास बाकी आपला वॉचचा, तो फिनिश केल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन झोपायचं. चला तर मित्रांनो, आता जस्ट जेवलोय वगैरे, आता झोपतोय कारण पुन्हा रात्री वॉचला जायचं आहे. म्हणून मी ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.